नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज मी, आई आणि बाबा आम्ही तिघंजणं चाललो होतो गावाकडं. तर जाता जाता आम्हाला मस्त सनसेट दिसला, तर म्हणलं चला सूर्याचा पण मस्त शूट करून घेऊ एक. सनसेट एकदम मस्त दिसत होता. आम्हाला जाऊस्तोवर चांगलाच अंधार पडला आणि या भोयरात आल्यावर आपण म्हणलं वाजवा हॉर्न. तर मामाकडे पोचल्याच्या नंतर सकाळी उठून आणि आवरून आम्ही आलो आत्याकडं. तर म्हणलं आत्याच्या घराचं काम कुठपर्यंत आलंय ते पण बघावं. तर मी आलो घराकडं, तर बाबा आणि मामा तिथं उभा राहून चांगलेच गप्पा मारत होते. तोपर्यंत मी म्हणलं आपला शूट काढावा आणि आता आपण जावं आत्याकडं. मग मी आत्याकडे गेलो. आत्या आणि आत्या म्हणल्या ये तुला मी खायला अंड्याची भुर्जी करते. आणि आई म्हणली जा मग लिंबूनी खालून ये लिंबू घेऊन. मग काय गेलो लिंब आणायला आणि मला लिंबू घेऊन येऊस तर आत्याने भुर्जीसाठी कांदा कापला. आणि नंतर आत्याने आम्हाला सगळ्यांना ताटं वाढले आणि मला म्हणे चल पटकन खाऊन घे. तर आजचा आपला मिनी ब्लॉग इथंच संपवतो. ब्लॉग आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.